नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सीवूडचे विभागीय अध्यक्ष अमोल आयवळे आणि अ, शौर्य सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी महिलांसाठी गेल्या सात वर्षापासून इथे डे नाईट अशा टुर्नामेंट म्हणजे टेनिस टुर्नामेंटचं आयोजन केलं जातं. अनेक टीम या ठिकाणी आहेत, एकूण चौदा टीमनी सहभाग घेतलेला आहे. अ, काय सांगाल तुम्ही, किती वर्षापासून या अ, स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेत आहे?
अ, गेल्या आठ वर्षापासून गेल्या आठ वर्षापासून आम्ही भाग घेतो आहे आणि खूप आनंद होतो आहे हे बोलताना की बायकांसाठी एवढा विचार करून जे आम्ही म्हणजे घरीच अ, कोंडून बस घरी ऑफिस कोंडून ब बसलेलो, आता बाहेर येऊन स्वतःवर एक कॉन्फिडन्स बिल्ड करतायत, मग त्यासाठी दादांना खूप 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 thank you.
बरं, आता मला एक सांगा, सात वर्ष झाली, सात वर्ष या टीममध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात, विनर झालेला आहात का?
गेल्या वर्षी आम्ही थर्ड प्राईज आम्ही जिंकलो.
अ, तुम्ही सुद्धा या टीममध्ये आहात, तुम्ही तुमची सुद्धा टीम आहे, त्या टीमचं तुमचं नाव काय आहे?
ओम प्रथमेश.
किती वर्ष झाले तुम्ही या स्पर्धा स्पर्धेमध्ये तुम्ही सहभागी आहे?
गेली सात वर्ष आम्ही या स्पर्धेत भाग घेतोय. हे आठवं वर्ष आहे. याही वर्षी आम्ही या स्पर्धेत भाग घेतोय.
बरं, या स्पर्धा घेतल्या जातात, महिला म्हटलं की घर घरी अनेक अडचणी निर्माण होतात, कारण तेवढा वेळ द्यावा लागतो, तर तुम्ही कशा पद्धतीने ही संपूर्ण जी वेळेची जी नियोजन आहे ते कसं करता?
आता आमचं कसं होतं की भरपूर महिला या जॉबला जाणार आहेत, मग आम्ही काय करतो, रात्री जेवण वगैरे उरकून रात्री नऊच्या नंतर नऊ ते बारा वाजेपर्यंत आम्ही इथे येऊन प्रॅक्टिस करतो. घरचं, मुलांचं, जेवणाचं सगळं मॅनेज करून आम्ही इथे प्रॅक्टिसला येतो.
बरं, आता हे सगळं करत असताना तुमच्या घरातून तुम्हाला सहकार्य मिळतं का?
हो, फुल सपोर्ट आहे. आमचे मिस्टर पण आम्हाला हेल्प करतात आणि जे अमोल सरांचे टीमचे मेंबर्स आहेत ते आम्हाला फुल आम्हाला गायडन्स देतात आणि सपोर्ट करतात. जे काही म्हणजे लास्ट मिनिटला पण आम्हाला काही पाहिजे असेल, डाऊट असेल तर ते त्वरित आमचं ज- त्याचं सोल्युशन देतात आम्हाला.
पण आता महिला बघितलं तर असंख्य महिला या टीममध्ये सहभागी झालेल्या आहेत, त्यांची सौभाग्यवतीसुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये अ, कार्यरत आहे, अ, त्यांच्या सौभाग्यवतीने सुद्धा या टीममध्ये सहभाग घेतला आहे का?
अ, त्यांचं ते मला वाटतं त्यांचं सगळ्या टीमसाठीच त्यांचं ते शुभेच्छा आहे, पण ते म कसं बोलतात, ते मागे राहून आम्हाला सपोर्ट करतात आहे, पण त्यांचा त्याच्यात पूर्ण हात आहे. म्हणजे सगळ्यांसाठीच ते फुल बेस्ट विशेस देतात आहे की अ, सगळ्यांनीच चांगलं खेळावं आणि बेस्ट टीम विन व्हावं.
अ, आमचं प टीमचं नाव प्रियदर्शनी आहे आणि मी अ, सर्वात म्हणजे महत्त्वाचं सांगायचं आहे की आता सध्या I P L चालू आहे, तर प्रत्येक महिलाचं ते I P L बघताना असं असतं की मी म्हणजे I P L बघताना असं वाटतं त्या स्क्रीनवर जे दिसतं ते तिथं मी असली असती तर काय झालं असतं. आणि त्याचं हे जे स्वप्न आहे ते फक्त अमोलदादांनी पूर्ण केलं आहे. सगळ्या महिलांचं हे स्वप्न म्हणजे सगळ्या बहिणींचं स्वप्न आपल्या अमोल भाऊंनी अ, पूर्ण कम कंप्लीट केलेलं आहे. त्या त्यामुळे आमचा भाऊ अमोल भाऊ.
अ, आत्ता त्यांनी सांगितलं की I P L आत्ता सध्या ज्या आत्ता जे चाललेल्या ज्या आपल्या इंडियामध्ये I P L चालले आहेत, तुमच्या ह्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या गेलेल्या आहेत त्याचं नाव काय?
M M S P L या स्पर्धेत अमोल सरांनी आयोजित केलेल्या स्पर्धेचं एम एस पी एल.
बरं, आता हे तुम्ही ज्या वेळेला इकडे स्प-, प्रॅक्टिस करताय, किती महिन्यापासून करताय?
आम्हाला आता एक महिना झाला असेल प्रॅक्टिस करतो आम्ही.
बरं, हे करत असताना तुमच्या कुटुंबातून तुम्हाला सहकार्य लाभतं का?
हो, स पूर्ण सहकार्य लाभतं.
किती वर्ष झालं तुम्ही ब-, या ब-, म्हणजे क्रीडा स्पर्धेमध्ये तुम्ही सहभाग घेतलाय?
आठवं वर्ष आहे, सात वर्ष खेळलोय. आठ.
याच्यामध्ये तुम्ही कधी विनर झालेला आहात का? तुम्हाला आता ट-, क्रिकेट म्हटलं की, अ, गोलंदाज आला, फलंदाज आला आणि दुसरा तिसरा कोण? गोलंदाज, बॉलर,
कीपर.
हां, विकेट किपर, फलंदाज, अजून चार भाग आहेत क्रिकेटमधले, चार भाग आहेत.
फिल्डर.
अ, काय सांगाल तुम्ही या टीममध्ये तुम्ही? बरं, आता मला सांगा अजून कोण बोलणार आहे की ज्या उत्सुकतेने बोलणार आहेत ते या इथे पुढे या. अ, क्रिकेट म्हटलं की किती येतात? चार भाग येतात, बरोबर आहे? ते कुठले कुठले आहेत?
ॲक्च्युली अमोल साहेबांनी आम्हाला ही काय ते संधी दिली, त्याच्याबद्दल त्यांचे प्रथम खरंच खूप खूप आभार.
संधी दिली.
आणि त्यांच्यामुळे आम्ही मैदानात उतरलो, हे महत्त्वाचं आहे. आम्ही चा घर फक्त ऑफिस आणि जेवण, मुलं यांच्यात आम्ही गुंतून राहिलो होतो. जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये होतो, स्कूलमध्ये होतो, त्या सगळ्या आम्हाला संधी प्रवृत्त होतो त्या शाळेमार्फत, कॉलेजमार्फत. पण आत्ता कसं झालं, अमोलदादांमुळे आम्हाला ती संधी उपलब्ध करून द्या. आणि मुळात फक्त अमोलदादा क्रिकेटचं करत नाहीत, मुळात अमोलदादा काय करतात, इथे असलेल्या जनसामान्यांच्या समस्या सोडवतात, इथे असलेल्या शाळेच्या मुलांच्या समस्या सोडवतात. इथे कुठे स्वच्छता अभियान असेल चालू, त्याच्यामध्ये सहभागी करतात. करोनामध्ये दादांनी खूप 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 मदत केली लोकांना. आणि त्यातच खूप अशी मुलं आहेत तिथे एरियामध्ये, जशी की ज्यांना ॲडमिशनसाठी प्रॉब्लेम येतो, ज्यांना रोडचे प्रॉब्लेम्स आहेत, लाईटचे प्रॉब्लेम्स आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम, एवढे सगळे प्रॉब्लेम अमोल आयवळे साहेबांनी पूर्णपणे आणि त्यांच्या तत्परतेने प्रयत्नांनी सोडवलेले आहेतच. आता क्रिकेटचं म्हणाल तर आम्ही हे आठ वर्षापासून आम्ही हे क्रिकेटमध्ये सहभागी होतो आहे. त्यांनी आम्हाला आता आम्ही इतक्या का त्यांच्यामुळे आम्हाला एवढ्या संधी उपलब्ध झाल्यात ना साहेब, की आम्ही N M C school through थ्रूसुद्धा जातो. ता भाग्यश्री ता ताईंमुळे आम्हाला पण ती संधी भेटलेली आहे.
बाहेर खेळायला जातो,
पण तिथे सोयीच उपलब्ध नसतात. आम्ही अक्षरशः रस्त्यावर क्रिकेट खेळलेलो आहोत.
रस्त्यावर पण खेळलो.
तिथे पाण्याची सोय नसते, वॉशरूमची सोय नसते, नाश्त्याची सोय नसते. पण इथे आम्हाला नाश्ता, जेवण, पाणी, एक टाईमचं जेवणसुद्धा साहेबांनी दिलेलं आहे. मग ह्या सगळ्या संधी उपलब्ध करून का तर आमच्या घरच्यांना पण त्रास नको आणि आमच्या मिस्टरांनी पण आम्हाला काही बोलायला नको आणि आणि मुलांनासुद्धा इथे स्टॉल लावण्याची पण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ड्रेस कोडपासून सर्व गोष्टी आम्हाला कुठलीही त म्हणजे त्रास होऊ नये याची काळजी अमोलदादांनी परोपर तत्परतेने घेतलेली सुद्धा आहे.
आणि
अ,
हां, आणि तोही
महत्वाची गोष्ट
क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये बघितलं जातं की हाईट म्हणजे उंची उंची ज्याची असते तो क्रिकेटमध्ये यशस्वी होतो असं म्हटलं जातं.
स्टॉल घरच्यांनी.
अच्छा, ठीक है, ठीक है. क्रिकेट में जितने भी प्लेयर है, चाहे बॉलर होने दो या बैट्समैन होने दो, तो उनकी हाइट ज़्यादा होती है, वो बहुत प्रैक्टिस करते हैं. लेकिन आप भी ये जो ये कंपटीशन है लिया है, उसमें आप भी इन्वॉल्व हुए, तो आपको आप क्या कहना चाहते हैं?
बहुत अच्छा प्लेटफॉर्म है ये और हाइट का ऐसा कुछ नहीं है. लाइफ में कुछ करना है तो हाइट और ये सबको नहीं देखते. और बाकी जितनी भी लेडीज़ हैं, सब बहुत सपोर्ट करती है मुझे. दादा की वजह से, सर की वजह से, मैडम की वजह से, रेखा मैडम की वजह से सब ने बहुत सपोर्ट किया. मेरी पहली बार ये टीम उतरी है, हम लोग फर्स्ट टाइम खेल रहे हैं और बहुत सपोर्ट किया. और जितने भी यहाँ लेडीज़ हैं, सब चौदह टीम्स की, सब ने मुझे सपोर्ट किया कि आप खेल सकती है, आप खेलिए और कोई ऐसा प्रॉब्लम नहीं है, ना ही कोई कुछ कहता है. और अगर हम खेलते हैं तो उसमें भी ये कभी नहीं आता कि शॉर्ट हाइट है या लॉन्ग हाइट है. बॉल भी वो लोग बहुत आराम से, बहुत अच्छे से और सामने वाले को देख के देते हैं, तो इसकी वजह से कोई प्रॉब्लम नहीं होती है. Thank you.
आम्हाला सरांनी गेली सात वर्ष अमोल आयवळे सरांनी आमच्यासाठी ते खूप छान पद्धतीने नियोजन केलेलं आणि गेल्या वर्षीपासून आमच्या सगळ्या लेडीज ग्रुपची मागणी होती सरांक की टी शर्ट म्हणजे जर्सी तुम्ही आम्हाला देताय, पण ट्रॅक पॅन्टसुद्धा द्यावा. आणि ह्या वर्षी सरांनी आमची सगळ्यांची मागणी ऐकून यावर्षी टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टसुद्धा आम्हाला सगळ्यांना दिली. त्यामुळे सरांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
आता तुम्ही अ, या अ, ज्या काही चौदा टीम आहे, त्या एका टीममध्ये तुम्ही का खेळता, बरोबर आहे? तुम्ही बॅट्समन म्हणून तुमचं अ, कार्य आहे की बॉलर म्हणून तुम्ही हे करता?
बॅट्समन बॅट्समन म्हणून आहे आणि लास्ट आम आम्ही ॲक्च्युली झालं चार वर्ष खेळतो आहे हे, तर त्याच्यामुळे मग आणि ॲक्च्युली बोलायला गेलं तर अमोल सरांनी हे महिलांसाठी एक वेगळं पाऊल उचललं आहे. त्याच्याकरून ज्या काम करतात महिला, त्यांना स्वतःसाठी काहीतरी खेळता येतं आहे, त्यांचं फ्रीडम आहे, त्यांना स्वतःला म्हणजे वेळ देता येतो आहे. हे मी चांगल्या प्रकारे आणि त्याच्यासाठी मी त्यांना thanks पण बोलेल की त्यांनी आमच्यासाठी एक प्लॅटफॉर्म जा हे केला, निर्माण केला. आम्ही आमचा एक वेळ स्वतःसाठी देऊ शकतो, म्हणजे आमच्यात जे दडलेलं आहे ते त्यांनी बाहेर काढलेलं आहे, एवढं मला.
बॅटिंग आणि फिल्डिंग, बेस्ट फिल्डिंग.
बरं, या चार वर्षामध्ये तुम्ही एक कधी विनर जा तुमची टीम विनर झाले का?
सेकंड, आम्ही सेकंड आलो लास्ट इयर.
पण आता मला एक सांगा की हे सगळं करत असताना चौदा टीममधून जर आपण बघितलं, आजच्या युवा युवतींना आपण काय संदेश द्याल?
बाहेर पडायला पाहिजे आणि खेळायला पाहिजे, त्यांनी स्वतःसाठी जगायला पाहिजे. आम्ही तर पूर्ण वर्षभर फक्त चार महिने जे आहेत पावसाळ्याचे तेवढेच आम्ही प्रॅक्टिस करत नाही, तरी आम्ही बाकीचे पूर्ण दिवस आम्ही प्रॅक्टिस करतो. रोज आमची प्रॅक्टिस असते.
अ, बऱ्याच महिलांना, युवतींना वेळ मिळत नाही, कारण आपण बघतो की आपण फास्ट युगात चाललो आहे. पूर्वी असायचं की खेडेगावात असेल किंवा इथे असेल तर आपण वेळ आपल्याला फार आहे, पण आता या धावत्या युगामध्ये महिलांना असेल किंवा युवतींना असेल वेळ मिळत नाही, तो वेळ कसा काढावा असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युली लेडीज लोकांना असं आहे की भरपूर प्रॉब्लेम्स असतात, टेन्शन्स आणि रेस्पॉन्सिबिलिटी असतात. पण अमोल सरांमुळे असं वाटतं की स- स्त्रीनी स्वतःसाठी जगावा आणि त्यांचं हे सगळे म्हणजे सामाजिक कार्य कार्य जे आहेत ते बघून आम्हालाही स्वतः वाटतं की स्वतःचा पाऊल पुढे पुढचं पाऊल उचलून स्वतःसाठी जगावा, स्वतः काहीतरी करावा. म्हणजे असं त्या जे काय असेल त्यांच्यामुळे एक स्त्री स्वतःसाठी विचार करते, तर त्यांचा खूप आभार आहे आम्ही. आणि ते मॅडमसुद्धा खूप छान आहेत, त्या पण आम्हाला खूप अप्रिशिएट करतात, म्हणजे लेडीज लोकांना. त्या दोघांची जोडी एवढी छान आहे की लेडीजला स्वतः जगायला शिकवलेत. तसंही आमचे मिस्टर लोकं पण त्यांचं ऐकून आम्हाला फ्रीडम दिलेले आहेत. ह्या सगळ्यांचाही आभार आहे.
अ, तुम्ही पाहिलं असेल की स्त्री ही स्वातंत्र्य असली पाहिजे कोणत्याही गोष्टी, म्हणजे क- संसारामध्ये जरी ती गुरफटली असली तरी तू सुद्धा तिला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आणि ते जर स्वातंत्र्य जर मिळवायचं असेल तर असा एखादा क्षण असायला पाहिजे की ज्यामध्ये ते आनंदी असतील, त्याही असतील, त्यांची मुलं असतील, त्यांचं कुटुंबसुद्धा ते आनंदी असलं पाहिजे. आणि यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, नेरूळचे विभागीय अध्यक्ष अमोल आयवळे आणि त्यांच्या सौभाग्यवती यांनी शौर्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या महिलांसाठी M P M S P L ही एक अ, टुर्नामेंट त्यांनी आयोजित केलेलं आहे. चौदा टीम सहभागी झालेले आहेत. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस अ, रोजी या टीम अ, या संपूर्ण परास परिसरातील महिलांना, युवतींना आणि अ, पुरुषांनासुद्धा मी विनंती करतो आहे की आपण ह्या ह्या ज्या महिला आत्ता या ठिकाणी या स्पर्धेत भाग घेतला आहे त्यांचा खेळ पाहण्यासाठी, त्यांची गुणवत्ता त्यांना दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित.